राहुरी शहरासह तालुक्यातील शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. 15 ऑगस्ट हा संपूर्ण भारत देशामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येतो. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी ब्रिटिश वसाहतवादी सैन्याने भारतीय भूमी सोडली आणि भारतीयांना स्वतंत्र राष्ट्र स्थापन करण्याची शक्ती दिली. या व्यतिरिक्त 14 आणि 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री ब्रिटिश भारताची भारत आणि पाकिस्तानमध्ये फाळणी झाली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात एक महत्त्वपूर्ण टप्पा होता आणि म्हणून भारतामध्ये 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने राहुरी शहरासह तालुक्यातील विविध भागातील शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालय आदी ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये सकाळी 9 वाजता तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शहरातील विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत म्हटले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांच्या नेतृत्वात पोलीस पथक व गृहरक्षक पथकाच्या वतीनं तिरंग्याला सलामी देऊन पथसंचलन केले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, आसिफ शेख, गटविकास अधिकारी वैभव शिंदे, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, गृहरक्षक दलाचे समादेशक आरिफ इनामदार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आणि परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं हजर होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.